नमस्कार सेविकाताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संप काळात कोणकोणत्या घटना कशा घडल्या त्याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. कारण आपण आपल्या हक्काच्या मागण्यासाठी आपण अंगणवाडीत 2 महिन्यापासून संपावर होतो. आपल्या सर्व काम आपण बंद केले होते, अंगणवाड्यांना कुलूप लावले होते. तर त्याचा परिणाम काय झाला त्याविषयी आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम बऱ्याच अशा अंगणवाडी सेविका माझ्या मनात देखील वाटत होते की जोपर्यंत आपल्या हातात मानधनाचा किंवा वेतनचा कुठलाही निर्णय होत नाही तोपर्यंत आपण संप माघारी घ्यायचा नाही. परंतु काही घटना अशा घडल्या तर त्यामुळे आपण हा संप हा माघारी घेतलेला आहे. परंतु ह्या संपामध्ये बऱ्याच अशा गोष्टी समाधानकारक घडलेल्या आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे ज्यावेळेस आपण संपात होतो तर आपला संप मोडून काढण्यासाठी बऱ्याच अशा पर्यायी व्यवस्था केल्या गेल्या त्या. तर सर्वप्रथम जो पहिला होता की नो वर्क नो पेमेंट, ह्या मुद्द्यावर बऱ्याच अशा घटना घडल्या. कारण आपण अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या आपल्याला माहिती आहे की आपण जर एकटे कुटुंबामध्ये कमवणारे असेल आणि आपल्या खांद्यावर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी असेल किंवा कुटुंबातील 10 म्हणजे 7 ते 8 व्यक्तींची जबाबदारी जर असेल तर त्या अंगणवाडी सेविकेने नेमके करायचे काय? कारण आपल्याला दर महिन्याला मानधन मिळत असताना देखील बऱ्याच अडचणी आपल्यासमोर येत असतात. तर अशा परिस्थितीत आपण संप पुकारला आणि त्या संप काळात कुठलेही मानधन नाही किंवा उत्पन्नाचं साधन नाही, अशा वेळेस बऱ्याच अंगणवाडी सेविका ह्या खचून गेलेल्या होत्या. तरी देखील आपण सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी एकजुटी करून माघारी न होता आपण संप पुकारला होता. त्यानंतर दुसरं ज्यावेळेस अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी माघार घेतला नाही त्यावेळेस बऱ्याच अशी सूचना आली की अंगणवाडी सेविका जर कामावर रुजू होत नसेल तर त्यांना कमी करण्यात यावे. अशा वेळेस बऱ्याच अंगणवाडी सेविका घाबरून गेल्या होत्या आणि बऱ्याच सेविकांचे BP देखील वाढलेले होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शासनाने एक अट सांगितली होती की ज्या नव्याने अंगणवाडी सेविका मदतनीस रुजू झालेले आहेत त्यांनी तरी अंगणवाडी उघडावी, आहार वाटप करावा आणि त्यांच्या सेवा पुरवाव्या. तर ह्या विषयी आपल्या युनियनने देखील सकारात्मक भूमिका केली आणि त्यांनी देखील होकार दिला की ज्या नव्याने म्हणजे एका वर्षाच्या आत ज्या नव्याने लागलेल्या आहेत त्यांनी अंगणवाड्या उघडायच्या आहे आणि आहार वाटप केलेले आहे. तर ह्या घटनात बऱ्याच अशा अंगणवाडी सेविका ज्या सर्व ज्या नवीन होत्या त्या त्यांनी माघारी आले, अंगणवाडी उघडल्या आणि आहार वाटप सुरू केल्या. त्यानंतर जे दुसरे होतं की अंगणवाडी सेविका मदतनीस यांना जर कामावर आले नाही तर कमी करण्यात यावे, अशा ज्या बरीच अशी बातमी होती. त्यावेळेस अंगणवाडी सेविका ह्या घाबरून गेल्या आणि ज्यांची परिस्थिती खूपच नाजूक होती, कारण आपल्या सर्वांची परिस्थिती ही नाजूकच आहे. आपण खूप कमी मानधनावर हे सर्व काम करत आहात, परंतु ज्या सेविका मदतनीस यांच्या खांद्यावर पूर्ण परिवाराची जबाबदारी आहे, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आहे, त्या सेविका काही म्हणजे कमी प्रमाणात का असेना परंतु त्या देखील माघारी आल्या आणि त्यांनी कामाला सुरुवात केली. तर अशा वेळेस झालं असं की जी आपली एकजुटी होती किंवा आपण जे संघटित झालेले होतो तर ते कुठंतरी कमकुवत व्हायला लागले. कारण ज्यावेळेस अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या हातात नोटिसा देण्यात आल्या आणि तुम्हाला जर तुम्ही रुजू झाले नाही तर कामावरनं कमी करणार, अशा भीतीवेळेस बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना BP वाढल्या. आणि आपण ऐकले की अंगणवाडी सेविकांनी ज्यावेळेस नोटिसा हातात धरल्या त्यांना अटॅक आला आणि त्यांनी आपला जीव देखील गमावला आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडी सेविका कदाचित ज्यांची परिस्थिती नाजूक होती त्या थोड्याफार का असेना परंतु त्या घाबरल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो आपण संप पुकारला त्याच्यात बऱ्याच अशा गोष्टी समाधानकारक असा निर्णय देखील झाला आला आहे आणि शासनाने त्या मागण्या मान्य देखील केलेल्या आहे. सर्वप्रथम म्हणजे जे मोबाईलचा प्रश्न होता तर आपण सर्वांनी ऐकले असेल आणि कदाचित बघितले देखील असेल. तर 26 जानेवारीपासून आपल्या ज्या मंत्री मॅडम आहेत, आदिती तटकरे मॅडम, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते मोबाईलचे वाटप हे झालेले आहे आणि दुसऱ्या टप्प्यात हे आता वाटप हे सुरू झालेले आहे. तर तो देखील आपला जी मागणी होती ती शासनाने मान्य केली आणि त्वरित त्याच्यावर हे मोबाईल वाटप केले. त्यानंतर ग्रॅज्युटी जी आपल्यांना हवी होती तर ग्रॅज्युटी देखील शासनाने मान्य केली आहे. त्यानंतर आपला जो पेन्शनचा प्रश्न होता तर शासनाने तो देखील वाढीव स्वरूपात पेन्शन ही मान्यता दिलेली आहे. ज्या सेविकांचे 30 वर्ष वरील सेवा झाली असेल त्यांना 60,000 रुपये हे वरून म्हणजे अतिरिक्त द्यावे असे शासनाने मान्य केले आहे. तर ते देखील आपल्याला समाधानकारक असं चर्चा मिळाली. त्यानंतर जी आपली प्रमुख मागणी होती पदोन्नती, तर जे मिनी अंगणवाड्या होत्या त्यांचे रूपांतर हे मोठ्या अंगणवाडीत होणार आहे. त्यांना नव्याने मदतनीस ह्या नेमणूक करणार आहे. त्यानंतर आपल्या ज्या 2019पासून जी आपली पर्यवेक्षका भरती होती, सुपरवायझरांची भरती स्थगिती होती, तर ती देखील शासनाने आता नव्याने भरती करणार आणि पदोन्नती करणार यावर त्यांनी सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे. तर तो देखील चांगला निर्णय आहे. परंतु सगळ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मनात एकच प्रश्न आहे की आपल्या सगळ्या जर मागण्या मान्य झालेल्या आहे, सकारात्मक भूमिका आहे, तर आपलं मानधन किंवा वेतनाचं काय? तर शासनाने ते देखील म्हटलेलं आहे की जो नवीन वर्ष आहे, एप्रिल महिन्यापासून आपला नवीन वर्ष सुरू होत असतो, तर त्या नवीन वर्षात मानधनावर किंवा जो उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे त्यावर ते म्हणजे निर्णय चांगला सकारात्मक करणार आहेत आणि त्याविषयी ते एप्रिल महिन्यात बोलणार आहेत. तर ते देखील सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी आशा केली आहे की जो आपला वेतनाचा किंवा मानधनाचा प्रश्न आहे तर तो उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्यानुसार शासनाने लागू करावा आणि ते देखील जर त्याने सकारात्मक भूमिका दाखवली नाही तर नक्कीच युनियन पुढे आपल्याला सूचना देतीलच. परंतु शासनाने सांगितल्याप्रमाणे एप्रिल महिन्यापासून नवीन वर्ष असतो त्यापासून आपल्याला मानधन असो किंवा वेतन असो त्याच्यात आपल्याला वाढ करून देणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण अजून एक सांगू इच्छिते की जे आपण जे संप पुकारला आहे त्याच्यात जो पोषण ट्रॅकरमध्ये 3-4 बदल झालेले आहे, म्हणजे नवीन अपडेट आलेले आहे 19.8पासून. तर आता नवीन जो अपडेट आहे 20.2, तर त्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओत नक्की तर चर्चा करू. आणि जे आपल्याला जे मागण्या मान्य झाल्या आहे तर सर्व सेविकांना शुभेच्छा. कारण आपण जोपर्यंत एकजूट होत नाही, लढा देत नाही, तोपर्यंत आपल्या कुठल्याही प्रश्नातला उत्तर मिळत नाही. तर आपण सगळे संघटित झालो, 2 महिने संप पुकारला, त्यामुळेच हा ज्या आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहे त्या आपल्यापर्यंत पोच झाल्या आहे. तर सगळ्या सेविका मदतनीस यांना ज्या मागण्या मिळाल्या त्यांची शुभेच्छा. त्यानंतर वेतन श्रेणी किंवा मानधनाविषयी जर नवीन काही विचार आले किंवा नवीन सूचना जर आल्या तर तुमच्यापर्यंत मी नक्कीच त्या पोच करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.